नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत असताना. तर बघा आता किती वाजले, 4:30 वाजलेत. तर तुम्ही बघू शकता आज मी कुठं आले. आज मी गावी आलेले आणि ही माझी बहीण आहे आणि ही माझी आत्याची मुलगी आहे. तर यांच्या दोघींचा आज सोबत वाढदिवस आहे. तर यांना माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तर तुम्ही पण यांना शुभेच्छा द्या.
Thank you. धन्यवाद धन्यवाद, असंच प्रेम असू द्या.
तर या दोघींना तुम्ही विश करा. तर या दोघींचा आज वाढदिवस आणि यांचा आज सेलिब्रेशन करणार आहे. तर मी संध्याकाळी व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्की बघा.
काय ना सेलिब्रेशन करणार. आमच्या बहिणीला पण thank you, तिने पण आम्हाला विश केलंय.
तर चला मी आज तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते कसं आहे.
गरम गरम आहे.
तर बघा तुम्हाला पहिले मी नवीन घर दाखवते. ही रूम आत्ता काही दिवस काही महिन्यापूर्वी बनवली आहे बघा. तर बघा कशी वाटते, खूप मोठी रूम आहे ही बघा. इथे फॅन आणि ते बसवलं आहे, ते पसारा आहे बघा. तर बघा कशी वाटते ही रूम, खूप मोठी. आता घर म्हणले पसारा होणारच. तर बघा हे आहे बाहेरचं मस्त वातावरण आहे. ऊन पडलेलं आहे थोडंसं, पप्पा झोपलेले आहेत. तर बघा इथे असे इथे काय पसारा आहे, तुम्ही इग्नोर करा. तर आज आमच्या अजून आताशा आंघोळ्या झाल्यात. तर बघा असं घर आहे. बघा इथे पण आहे, हा हॉल आहे, हे थोडा पसारा आहे. चहा मांडते. बघा किचन आहे, बाबा माझे चहा बनवतात. ही एक बेडरूम आहे. इथे पण पसाराचे आणि ते छोटंसं देवघर आहे. तर बघा छोटंसंच आहे घर म्हणले पसारा होतोच. इकडे खूप पसारा आहे, त्याच्यामुळे दाखवणार नाही. हे बघा. तर बघा ही माझ्या आजीची सासू आहे आणि हे सासरे आहेत. पसारा आहे, तुम्ही थोडा इग्नोर करा. तर आत्ताच सगळा पसारा टाकला. हे माझे आजोबा आहेत, पप्पांचे पप्पा. हे आमच्या आधी ब्रो. बघा असं काय बघा इथे चूल आहे.
आज काय करते आता समोरच्या कॅमेरा
बघा बाहेरचं असं हा रोड आहे इकडं.
नमस्कार मित्रांनो.
तर बघा किती पावसाने सगळं हिरवं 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 झालेलं आहे. तिकडे काही कांदे काढलेत, तर काही कांदे काढायचे चालू आहेत. तर बघा असं काही घर आहे, थोडे कपडे आणि ते आता धुतलेले आहेत. तर बघा हे कांदे काढले तिथे. बघा इथे कांदे काढलेले आहेत बघा. आमच्या इथे ना एक छोटंसं भैरवनाथ मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवते. ते बघा, तुम्हाला दिसत असेल इथे, तर मी आता तिथे जाऊन तुम्हाला दाखवते जवळ. बघा सगळं हिरो इथे कांदे काढलेले आहेत आज. बघा कसं सगळं गवत गवतच झालेलं आहे. तर किती 4-5 महिन्यात तुम्ही आहे आज गावाला आले दिवाळीला. तर मी आता पप्पांच्या घरी आहे, तर सासरी उद्या जायचं आहे. तर बघा सगळं सुकून गेले कांदे ते. तर बघा इथे मंदिर आहे. हे बघा असं काय मंदिर भैरवाचं. आम्ही याची रोज पूजा करतो. आजी ते बाबा आजी ते गावालाच असतात ना, त्यामुळं. बघा दिसत असेल ते कांदे ते काढते ते बघ. आणि ते जास्वंदाचं झाड आहे. तर चला आजचा संध्याकाळचा ब्लॉग नक्की बघा, बड्डे सेलिब्रेशन. तर चला भेटूया परत.
बाय.
बाय.
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली.
ही आहे माझी आजी, मी किती दिवसातून तिला भेटायला आले.
जीव वळून लावी माझी ग तू लाडूबाई.
तर ते आता आमच्यावर प्रेम नाही करत, ते आता तिच्या परतांडावर प्रेम करते माहिती आहे.
जीव वळून लावी माझी लाडूबाई.
ते आता नातवंडांचं प्रेम कमी झालं, आता ती परतांडावर प्रेम करते त्यांचं. आहे नाही?
हा, नातांडव करते ना माग प्रेम.
रोज नातूला ना परतांना फोन करते, रोज फोनवर बोलते.
हा, बोलत ना ते माझ्या संग मग. हा.
तर आज बी तिला, आज आम्ही गावाला आलो खूप दिवसांनी, आमची 4 महिन्यांनी भेट झालेली.
हा.
तर या मायलेकी बघा इथे काय करते, मायलेकी खाणं. तर बघू शकता बड्डेची तयारी चालू आहे. तर बघा सगळेजण बड्डेला आलेला आहेत. तर बघा कोण कोण आहे, आमच्याच घरचे आहेत. आणि आहे तिच्या बड्डेचा केक जयू, शॉर्टकटमध्ये जयू नाव टाकलेलं आहे. तर बघा या दोघे बड्डे गर्ल आणि ही तिची छोटी बहीण आहे. ही आहे आत्या माझी, चुलत आत्या आहे, म्हणजे हिची चुलती आहे प्रतीक्षाची. आणि ही तिची मम्मी, प्रतीक्षाची मम्मी, म्हणजे त्या दोघी जावा जावा आहेत. आणि ही आई आमची, म्हणजे शेजारचीच आहेत, योगिता मामी.
बघा, असे काय फोटो व्हिडिओ चालू आहेत काढायचे. आणि हे आमचे म्हणजे मावशीचे, आम्ही असं त्यांना मावशी म्हणतो. ते त्यांना पण बोलवलं होतं. ही माझी आजी आहे बघा, तिला पुन्हा. आणि माझी मम्मी. तर बघा, ती पण दोघीला ओवाळीत आहे. तर बघा, ओवळताना ती काहीतरी बोलत आहे. आणि इथं मी ओवाळते आणि मोबाईल माझ्या भावाच्या, चुलत भावाच्या हातात होता, त्याच्याकडे दिला होता कॅमेरा.
अहो पकलेटवाडी.
मी त्याला बोलले
मला काय बोलायचं नाही का व्हिडिओमध्ये?
काढ माझा व्हिडिओ, त्याने मग असा व्हिडिओ काढला.
आज माझ्या बहिणीचा बर्थडे.
बघा कसं माझ्या तोंडापुढं घेत होता पार.
नमस्कार पब्लिक.
तर असं काय मी त्या दोघींना ओवाळलं होतं. बघा, दोघींचा एकाच दिवशी बड्डे केला आणि काही फोटो पण काढले. बघा, ह्या दोघींचे फोटो काढायचे चालले होते.
Happy birthday dear Chhokuli Didi.
Pratiksha and Jayashree.
तुम्ही तुमचंच खा, तुम्ही तुमचंच खा, जे तेवढं खा.
अंडे खाल्ले रे पोरीने. हा, क्वार्टर वाजले सर.
ना खायचा मला.
अगं हिला नाही कुणी दिला कापायला, कापलं का तिला घाला केक. होती का तू? कुठं आली ती दरवाजाची ना? या पोरीचा गिरी एक फोटो काढून इथं राह ग, इथं साईडला उभा राहा दोघी जणी.
हे अंधार पडतो वहिनी, मागे या तुम्ही.
ये बाई इकडे.
तुम्ही पलीकडे काय गेले?
ह्या इथं जायचं.
अरे केकचा केक केक करताना फोटो काढा का अगोदर तुम्ही? इकडे बघ हे.
असं पायाची घडी.
चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि बड्डे सेलिब्रेशन पण केलेलं आहे, तर नक्की बघा ब्लॉग. तर कसं वाटतं आजचा ब्लॉग? तर चला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि उद्या आम्हाला जायचे सासरी, तर उद्या जाणार आहे विघ्नेश पप्पांच्या घरी. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.